ladki bahin योजनेची e-KYC करण्यासाठी सगळ्यात आधी गुगलला जाऊन W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जा आणि या पॉपअपवर क्लिक करा. आता एक नवीन पेज ओपन होईल. यात तुमचा आधार क्रमांक टाका आणि खाली हा साईडला असलेला कॅप्चा टाकून मी सहमत आहेवर क्लिक करून ओ टी पी पाठवा. तुमच्या मोबाईल नंबरवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो इथे टाका आणि सबमिट करा. आता नवीन पेजवर तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक विचारला असेल तर येथे तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका आणि खाली हा साईडला असलेला कॅप्चा टाकून मी सहमत आहेवर टिक करा आणि ओ टी पी पाठवा. तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो इथे टाकून सबमिट करा. आता येथे तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं पूर्ण नाव टाका, जात प्रवर्ग निवडा. खाली तुम्हाला दोन प्रश्न विचारले आहेत. यापैकी जर तुमच्या घरात कुणीही गव्हर्नमेंट जॉबला असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असेल तर येथे नाही निवडा आणि कुणीही जॉबला नसेल तर होय म्हणा. आणि तुमच्या घरात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच या योजनेचा लाभ घेत असेल तर होय निवडा. त्यानंतर खाली टिक करून हा फॉर्म सबमिट करा. तुमची e-KYC होऊन जाईल. पण e-KYC करताना एक काळजी घ्या, प्रत्येक लाभार्थ्याला फक्त एकदाच e-KYC प्रक्रिया करण्याची संधी आहे. त्यामुळे सर्व माहिती बारकाईने भरा आणि e-KYC करताना कुठलीही चूक करू नका. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.